नमस्कार, मी प्राध्यापक भगवान तांगडे, संचालक, REFLECTION CLASSES MEHKAR. सर्व पालक, विद्यार्थी आणि माझ्या मित्रांनो, दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दीपावली हा दिव्याचा सण आहे. जशी एखादी छोटी पंती छोट्या पंतीतून पूर्ण अंधारमय जीवन प्रकाशमय करते, तसंच शिक्षण हे पण एक ज्ञानाचा दिवा आहे, जो आपल्या अज्ञानरूपी अंधाराचं रूपांतर प्रकाशात करतं. शिक्षण हे एक असं साधन आहे जे आपले प्रत्येक स्वप्न खरं करतं. या दिवाळीच्या सणानिमित्त मी सर्वांना एकच सांगू इच्छितो, प्रकाशाच्या चला पेटवा मशाली, अंधाराचा तिमिर संपला पाहिजे. मला नको नुसती भोवतालची रोषणाई, अंतरीचा दिवा पेटला पाहिजे, अंतरीचा दिवा पेटला पाहिजे. तुमच्या अंतर्मनातील या दिवाळीला दिवा पेटवा आणि आपले समोर जे काही NEET, JEE आणि MHT स्वप्न असतील ते साकार करा. आपले स्वप्न विसरू नका, त्याच्यासाठी प्रयत्नशील राहा. हाच तुम्हा सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना माझ्या रिफ्लेक्शन आणि तांगडे परिवाराच्या तर्फे मोलाचा संदेश आहे. पुनश्च एकदा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.